इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
पांगराबंदी परिसरात पेरणीला सुरुवात. मालेगाव तालुक्यातील पांगराबंदी परिसरात थोडं पावसाचं प्रमाण जास्त असल्यानं पेरणीसाठी सुरुवात केली आहे. पांगराबंदी येथील शेतकऱ्यांनी पराठीच्या पेरणीला सुरुवात केली आहे. या अगोदर दोन ते तीन पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी खरीप पेरणीसाठी काही प्रमाणात पांगराबंदीमध्ये सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांनी वातावरणात गरमीचा परिणाम जास्त असल्यानं पेरणी थोडी शांततेनं करायची असं ठरवलेलं दिसतंय. त्यामुळे सोयाबीन व इतर पेरणी हवामानात थोडा गारवा निर्माण झाला की पेरणी सुरुवात करतील असं तेजस घुले या शेतकऱ्यांनी सांगितलंय.